ऑप्शन चेन लर्निंग सिरीजच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पहिला आणि दुसरा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर डेफिनेटली जा, जरूर पहा, कारण आपण तिथून त्या व्हिडिओमधून एकदम बेसिकपासून सुरुवात केलेली आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण इंटरफेस समजून घेण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण स्ट्राईक प्राईस म्हणजे ॲक्च्युअल ऑप्शन चेनचा बॉटम आणि टॉप कोणता असतो ते समजून घेण्याचा प्रयत्न केला. आता त्यानंतर आपण पुटचा डेटा काय, कॉलचा डेटा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पुट्स म्हणजे काय? पुट्स म्हणजे जनरली आपण याला सपोर्ट जरी म्हणलं तरी चालतंय. स्ट्राईक प्राईसची जी उजवी बाजू आहे ना, उजव्या बाजूचा हा जो डेटा आहे ना, हा सगळा पुट्सचा डेटा आहे. हा सर्व डेटा पुट्सचा आहे आणि हा जो डेटा आहे ना, हा डेटा सपोर्टचं काम करतो. हा सपोर्टचं काम कशा पद्धतीनं करणार आहे ते आपण स्टेप बाय स्टेप व्हिडिओमधून पाहणार आहोत. आता हा जो इकडचा डेटा आहे डाव्या बाजूचा, हा आहे कॉल्सचा डेटा. हा कॉल्सचा डेटा म्हणजे हा कॉल्सचा डेटा काम करेल आपल्यासाठी, रेजिस्टन्सचं काम करेल. आपण ह्या पुट्स आणि कॉल्स हा जो डेटा आहे या डेटाच्या माध्यमातून आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स आयडेंटिफाय करणार आहे. सपोर्टची डेफिनेशन काय, रेजिस्टन्सची डेफिनेशन काय ते आपण पाहणार आहोत. सध्यासाठी तुम्ही फक्त एवढं डोक्यात ठेवा, पुटचा डेटा म्हणजे सपोर्ट, कॉल्सचा डेटा म्हणजे रेजिस्टन्स. हे आपल्या कामाचं एवढंच आहे सध्या. चला आता आशा करतो तुम्हाला समजलं असेल. या स्ट्राईक प्राईसच्या बाजूला कॉल आणि पुटचा जो डेटा दिसतोय ना, त्याच्यावर आपण एक नजर टाकूयात. म्हणजे काही काही गोष्टी सेम आहेत, म्हणजे कॉलम सेम आहेत. कोणत्या सेम आहेत? LTP. Okay, हा LTP पुटला आहे, पुट साईडला आहे, जे कॉल साईडला पण दिसतोय. चेंज पॉईंट्स पुट्सला पण आहे, कॉल्सला पण आहे. वॉल्यूम पुट्सला पण आहे, कॉल्सला पण आहे. OI पुट्सचा पण आहे, कॉल्सचा पण आहे. चेंज इन OI पुट्सचा पण आहे, कॉल्सचा. IV म्हणजे इम्प्लाइड व्होलॅटिलिटी, पुट्सला पण आहे, कॉलला पण आहे. आणि हे जे ग्रीक्स आहेत, डेल्टा, गॅमा, थिटा, वेगा, हे इकडं पण आहेत. Delta, gamma, theta, vega. Actual 5 Greeks असतात आपल्या कामाचे. सध्या change in OI, OI, volume, change points, हे चेंज पॉईंट्स हा सुद्धा आपल्या कामाचं नाही, तरी आपण याला समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. आपल्या कामाचं काय काय आहे याच्यामध्ये? व्हॉल्यूम, OI आणि त्याच्यानंतर change in OI, implied volatility, LTP. Okay, जे की तुम्हाला कॉल आणि पुट ह्या दोन्ही स्ट्राईक प्राईसला दिसणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला या LTP कॅल्क्युलेटरमध्ये म्हणजेच ह्या ऑप्शन चेनमध्ये तुम्हाला काही काही रंग दिसत आहे. हे रंग काय काय दाखवतात ते आपण इथं पाहणार आहोत. चला तर मग आपण आता पुढचं पाहूयात. आता या ठिकाणी या LTP कॅल्क्युलेटरमध्ये म्हणजेच ऑप्शन चेनमध्ये आपणाला काही ठिकाणी रंग दिसत आहेत, विशिष्ट रंग दिसत आहेत, कलर दिसत आहे. आता या कलरचा, या रंगांचा अर्थ काय ते आपण समजून घेऊया. आता या ठिकाणी व्हॉल्यूमचा हा जो कॉलम आहे ना, या ठिकाणी व्हॉल्यूमचा कॉलम म्हणजे कॉल साईडला आणि पुट साईडला दोन्हीकडेही इथं तुम्हाला ब्ल्यू कलर दिसतो, लाईट ब्ल्यू कलर. याचा अर्थ काय आहे ब्ल्यू कलरचा, काय इंडिकेट करतोय हे समजून घ्या. हे तुम्हाला समजलं ना, तुम्हाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स समजलं, डेफिनेटली समजलं. कसं काय समजलं ते सांगतो तुम्हाला. याच्यामध्ये सर्वात हायेस्ट व्हॉल्यूम आहे म्हणून याचा कलर ब्ल्यू आहे. या व्हॉल्यूमच्या कॉलममध्ये सर्वात हायेस्ट व्हॉल्यूम हे 22,400 ह्या स्ट्राईक प्राईसला, कुठं, पुट साईडला. ओके, पुट साईडला सर्वात हायेस्ट. कशा पद्धतीने सर्वात हायेस्ट आहे? आता आपण या कॉलममधले नंबर्स जरा वाचण्याचा प्रयत्न करूयात. हे व्हॉल्यूम्स आहे ना, हे वाचण्याचा प्रयत्न करूयात, याला आपण याचं वाचन करूयात. इथं तुम्हाला दिसतंय 22,150 वर 3,76,345, 22,200वर तुम्हाला व्हॉल्यूम दिसते 9,91,000, 22,250 वर 5,20,000, 22,300वर तुम्हाला दिसते व्हॉल्यूम 13,76,000, 22,350 वर तुम्हाला दिसते 10,12,000 आणि 22,00,400 याच्यावर तुम्हाला जे व्हॉल्यूम दिसते ना ते 22,29,000. म्हणजे ही जी व्हॉल्यूम आहे ना हायेस्ट आहे, हायेस्ट, सर्वोच्च व्हॉल्यूम, त्यामुळं याचा कलर ब्ल्यू आहे. याच्यापेक्षा ह्या व्हॉल्यूमच्या कॉलममध्ये याच्यापेक्षा मोठी संख्या कोणतीही नाही, त्याचा कलर ब्ल्यू आहे, हे हायेस्ट आहे. तुम्ही इकडे खालचं पहा, खालच्या ह्या सगळ्या पहा व्हॉल्यूम्स छोट्या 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 आहे. सर्वात मोठी व्हॉल्यूम 22,400 जी स्ट्राईक प्राईस आहे ना त्याच्यामध्ये आहे, जे की 22,29,243 आहे. आता आपण कॉल साईडची व्हॉल्यूम, हा जो कॉलम आहे ना कॉल साईडचा व्हॉल्यूम, त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. कॉल साईडला सुद्धा इथं 22,400, याच्या समोर जो व्हॉल्यूम आहे 23,50,886, हा हायेस्ट व्हॉल्यूम असल्या कारणामुळे त्याचा रंग आपल्याला इथं ब्ल्यू दिसतो. तुम्ही या कॉलममध्ये कोणत्याही स्ट्राईक प्राईस पुढील व्हॉल्यूम पहा, तुम्हाला सर्वात हायेस्ट व्हॉल्यूम जो आहे तो 22,400 या स्ट्राईक प्राईसलाच इथं दिसणार आहे.
सर्वात हायेस्ट व्हॉल्यूम कॉल साईडला सुद्धा 22,400 ह्या स्ट्राईक प्राईसला असण्याकारणानं त्याचा कलर ब्ल्यू दिसत आहे. आशा करतो तुम्हाला हे समजलं असेल. आता आपण व्हॉल्यूमचं पाहिलं, आता आपण OIचं पाहूयात. OIचं कॉल साईडचं पाहूयात आणि पुट साईडचं पाहूयात. व्हॉल्यूम, एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, व्हॉल्यूम पुट साईडची आणि कॉल साईडची जी हायेस्ट आहे तिचा जो रंग आहे तो निळा, तिचा जो कलर आहे तो ब्लू एकच राहणार आहे. पण OIच्या बाबतीत थोडंसं वेगळं आहे. काय वेगळं असणार आहे? रंग वेगळा असणार आहे. कसा वेगळा असणार आहे? पुट साईडला जो OI आहे, हायेस्ट OI या ठिकाणी दिसतोय, म्हणजे 22,200 ही जी स्ट्राईक प्राईस आहे ना, स्ट्राईक प्राईसच्या समोर इथं दिसतोय तुम्हाला OI 1,71,920. हा हायेस्ट असल्या कारणामुळं त्याचा कलर जो आहे ना तो आहे ग्रीन. आता तुम्ही कॉल साईडला पहा, कॉल साईडला सर्वात हायेस्ट OI जो आहे 1,29,608, हा कुठं आहे, कोणत्या स्ट्राईक प्राईसच्या समोर आहे? 22,800च्या, बरोबर. इथं तुम्हाला जो हायेस्ट आहे इथं ग्रीन कलर आणि इथं तुम्हाला कॉल साईडला पिंक कलर दिसतोय. याच्यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. पुट साईडला ग्रीन कलरमध्ये जी काही OI दिसतो तो सर्वात हायेस्ट OI असतो आणि कॉल साईडला पिंक कलरच्या बॉक्समध्ये जो काही OI दिसतो तो हायेस्ट OI असतो. याच्यामध्ये काही डाऊट? याच्यामध्ये काही डाऊट नसायला पाहिजे. व्हिडिओ समजत नसेल तर पुन्हा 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 पहा, समजून घेण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी तुम्हाला 22,800ला पिंक कलर दिसतोय. ओके, आता तुम्हाला पिंक कलर समजला, हा ब्ल्यू कलर समजला, ग्रीन कलर समजला. आता हा येलो कलर राहिला. येलो कलरचा अर्थ काय? येलो कलरचा अर्थ असा आहे की सेकंड हायेस्ट, आलं लक्षात? सेकंड हायेस्ट, येलो कलर म्हणजे सेकंड हायेस्ट, भले तो कॉल साईडला OI volume असेल किंवा पुट साईडला OI आणि व्हॉल्यूम असेल. येलो कलर म्हणलं की एक गोष्ट लक्षात ठेवा, सेकंड हायेस्ट, भले तो OI असेल किंवा व्हॉल्यूम असेल, सेकंड हायेस्ट म्हणजे सेकंड हायेस्ट. आता आपण काय करूयात, बँक निफ्टीमध्ये पाहूयात. बँक निफ्टीची ऑप्शन चेन आपण आता पाहूया. आता बँक निफ्टीमध्ये तुम्हाला हायेस्ट व्हॉल्यूम कुठं दिसतंय? हायेस्ट व्हॉल्यूम 47,300ला. सेकंड हायेस्ट व्हॉल्यूम कुठं आहे? येलो कलर, एक येलो कलर म्हणजे second highest volume, yellow colour. Okay, आता हायेस्ट OI कुठं आहे? ग्रीन कलर, हायेस्ट OI इथं आहे. सेकंड हायेस्ट OI कुठं? सेकंड हायेस्ट OI इथं, हा सेकंड हायेस्ट. आता आपण इकडं येऊयात कॉल साईडला. व्हॉल्यूम हायेस्ट कुठं आहे? 47,500वर highest volume. Second highest volume 47,400 ही स्ट्राईक प्राईस इथं आहे. हायेस्ट OI कुठं आहे? 48,000 48. सेकंड हायेस्ट OI कुठं आहे? 47,500. हे 47,500 दिसते तुम्हाला second highest OI. आता याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे, म्हणजे कलरची, रंगाची समजून घ्या. आता चेंज इन OIमध्ये तुम्हाला इथे दिसते चेंज इन OI pink कलरमध्ये, इथे तुम्हाला इथं बघा पिंक कलरमध्ये दिसते. म्हणजे जसं OI highest OI call साईडला पिंक कलरमध्ये आहे ना, तर चेंज इन OI सुद्धा तुम्हाला हायेस्ट पिंक कलरमध्ये दिसणार कॉल साईडला. पुट साईडला तुम्हाला हायेस्ट OI जसं ग्रीन कलरमध्ये दिसतो, तसं चेंज इन OI म्हणजे हायेस्ट चेंज इन OI म्हणलं तरी याला हरकत नाही. हायेस्ट चेंज इन OI कुठं दिसतोय? 47,400ला. कोणत्या रंगामध्ये आहे? ग्रीन रंगामध्ये, ग्रीन कलरमध्ये आहे. पिंक कलर काय दर्शवतो इथं चेंज इन OIमध्ये? म्हणजे बाबा हे 46,500 ह्या स्ट्राईक प्राईसचे पुट रायटर जे आहेत ना, म्हणजे या स्ट्राईक प्राईसवरचे सर्वात जास्त पुट रायटर हे पळून गेलेले आहेत, इथून पोझिशन स्क्युअर ऑफ केलेले आहेत, म्हणून याचा कलर हा पिंक आहे. पण कॉल साईडला त्याच्या अपोजिट या ठिकाणी ग्रीन कलरमध्ये दिसते 23,199. याचा अर्थ काय, म्हणजे 47,000 ह्या स्ट्राईक प्राईसचे कॉल रायटर हे पळून गेलेले आहेत, म्हणजे त्यांनी त्यांच्या पोझिशन क्युअर ऑफ केलेले आहेत. पण सर्वात हायेस्ट आहे, असं नाही आहे की दुसऱ्या स्ट्राईक प्राईसचे पळून गेले नाहीत, याचे गेले आहेत, हे बघा याचे गेले आहेत, याचे गेले याचे, पण सर्वात हायेस्ट कुठले? 47,000 ह्या स्ट्राईक प्राईसचे. आता आपण याला डीपमध्ये समजून घेऊयात. मला वाटतं हा व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे, आपण सध्या इथंच थांबूयात आणि step by step, step by step पुढं पुढं पाहणार आहोत. सध्यासाठी एवढंच. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून याचा फायदा त्यांना झाला पाहिजे. चला तर मग धन्यवाद, बाय बाय.